महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजे पहिलं नाव डोळ्यांसमोर येतं ते छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांनी स्वराज्य उभारलं. स्वराज्य होतं आपल्या लोकांसाठी, आपल्या रयतेसाठी. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की हा महाराष्ट्राचा अत्यंत भावनिक मुद्दा होतो. आपल्यासाठी महाराज हे दैवत आहेत. पण हल्ली राजकारण्यांकडून महाराजांचा वापर होतोय का असाही एक प्रश्न येऊन जातो. सध्या या विषयावरती बोलायचं कारण म्हणजे महाराष्ट्रात एक वाद पेटलाय. तो वाद म्हणजे महाराजांवरती लिहिलेल्या एका पुस्तकाचा संदर्भ दिल्यामुळे साताऱ्यातील एका प्राध्यापिकेला मागच्या वर्षभर कोर्टाची पायरी चढावी लागली. बघूया हे नेमकं प्रकरण आहे काय. नमस्कार, मी पल्लवी आणि तुमचं प्राईम संवाद वरती स्वागत. मागच्या वर्षी साताऱ्यातील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयामध्ये ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त म्हणजेच 10 ऑगस्ट 2023 ला एक कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला आलेले वक्ते होते डॉक्टर विनायकराव जाधव. कार्यक्रमांमध्ये विनायकराव जाधव यांनी आपल्या भाषणाला सुरुवात केली आणि त्यांचं भाषण चालू असतानाच काही विद्यार्थी त्यांच्यावरती नाराज झाले आणि उठून बाहेर गेले. विद्यार्थ्यांच्या नाराजगीचं कारण होतं ते म्हणजे डॉक्टर विनायकराव जाधव यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा केलेला एकेरी उल्लेख. याच कार्यक्रमामध्ये डॉक्टर मृणालिनी आहेर या श्रोत्या म्हणून उपस्थित होत्या. काही कामानिमित्त त्या कार्यक्रमातून बाहेर निघाल्या आणि बाहेर गेल्यावरती त्यांना दिसलं की वर्गाच्या बाहेर काही विद्यार्थी उभे आहेत. त्यांनी विचारपूस केल्यावरती त्यांना कळालं की विनायकराव जाधव यांच्या वक्तव्यामुळे विद्यार्थी नाराज होऊन भाषणामधून उठून बाहेर आले. डॉक्टर मृणालिनी आहेर यांनी त्या विद्यार्थ्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण विद्यार्थी ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. काही वेळातच काही ग्रामस्थ, काही धार्मिक संघटनेचे कार्यकर्ते सुद्धा तिथे जमले. तिथल्या लोकांचा जमाव वाढला आणि कार्यक्रमातील वक्त्यांनी आपल्या संभाषणामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा एकेरी उल्लेख करून त्यांचा अपमान केलाय असं म्हणत कार्यकर्ते आक्रमक होत होते. संयोजकांनी आमची माफी मागावी यावरती कार्यकर्ते अडून राहिले. याचवेळी महाविद्यालयातील वातावरण बिघडू नये म्हणून डॉक्टर मृणालिनी आहेर यांनी विद्यार्थ्यांना आणि कार्यकर्त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी बराच वेळ त्यांची समजूत घातली आणि विचारलं की तुम्ही कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी लिहिलेलं शिवाजी कोण होता हे पुस्तक वाचलंय का? हे पुस्तक जरूर वाचा, शिवरायांचे विचार समजून घ्या असं म्हणत प्राध्यापिका आहेरे यांनी विद्यार्थ्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. मात्र विनायक जाधव यांनी आमची माफी मागावी तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही अशी जमावाने भूमिका घेतली. पण तोपर्यंत वक्ते असलेले विनायक जाधव कार्यक्रमामधून निघून गेले होते. याच घटनेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 ऑगस्ट 2023 रोजी तेच विद्यार्थी, काही ग्रामस्थ आणि धार्मिक संघटनेचे कार्यकर्ते यांच्याबरोबर एकत्रितरित्या महाविद्यालयामध्ये हजर झाले. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करून अपमान केला असून तुम्ही माफी मागावी अशी कॉलेजकडे मागणी करण्यात आली. महाविद्यालयातील प्राचार्यांनी, कार्यक्रमाच्या संयोजकांनी जमावाची पुन्हा एकदा माफी मागितली. मात्र जमावाने पुन्हा अशी मागणी केली की प्राध्यापिकेने म्हणजेच डॉक्टर मृणालिनी आहेर यांनी आम्हाला शिवाजी महाराजांच्या बाबतीत पुस्तकाचा संदर्भ दिला, त्यात सुद्धा त्यांनी एकेरी उल्लेख केला, त्यांनाही माफी मागायला सांगा. कॉलेज व्यवस्थापनाने प्राध्यापिका आहेर यांना बोलावून घेतलं. जमावापुढे माफी मागण्यास सांगितली, मात्र आहेर यांनी त्यास नकार दिला. अखेरीस जमाव शांत होत नसल्याने तणाव वाढला आणि प्रकरण पोलीस स्टेशन पर्यंत गेलं.
शेवटी माफी मागण्यासाठी जमावाने दबाव आणि दमदाटी करण्याचा प्रयत्न सुरू केला. साताऱ्यातील भुईज पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी गर्जे हे त्यांच्या स्टाफसह महाविद्यालयामध्ये पोहोचले. त्यांनी प्राध्यापिकेला प्रश्न विचारणं सुरू केलं. तुम्ही या पुस्तकाचंच उदाहरण का दिलं म्हणत माफी मागण्यास सांगितलं. आहेर यांनी आपण काही चुकीचं केलं नसून माफी मागणार नाही असं सांगितलं. यावेळी त्यांचे पती अजित गाढवे यांनीही पोलीस अधिकारी गर्जे यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. मात्र गर्जेंनी त्यांना दमदाटी करत अटक करण्याची धमकी दिली. आहेर यांनी माफी मागत नसाल तर तुमच्यावरती FIR दाखल करू असं म्हणत पोलीस रागाने तिथून निघून गेले. गर्जे यांच्या बेताल वागण्यावरती त्यांचे पती गाढवे यांनी पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दिली आणि असं करत करत शेवटी हे प्रकरण पोहोचलं ते मुंबई हायकोर्टापर्यंत. गर्जे यांनी महाविद्यालयाच्या व्यवस्थापनाला पत्र लिहित चौकशी करून कार्यवाहीचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. व्यवस्थापनाने सुद्धा पत्र संस्थेकडे पाठवलं. संस्थेने सदस्य कमिटी नेमून प्राध्यापिकेची चौकशी सुरू केली. रयत शिक्षण संस्थेसारख्या प्रतिष्ठित संस्थेने आपल्या कर्मचाऱ्याची बाजू ऐकून न घेता चौकशीचे आदेश दिले. आणि विशेष म्हणजे या नेमलेल्या चौकशीच्या कमिटीमध्ये एकही महिला सदस्य नव्हती. पोलिसांनी FIR दाखल करून तपास करता आला असता, मात्र FIR विना पोलिसांनी तपास करण्याचा अधिकार कोणी दिला? पोलीस असे पत्र कसे देऊ शकतात? पोलिसांनी मला प्रश्न विचारत असताना एकही महिला तिथे उपस्थित का नव्हती? असे सगळे प्रश्न आहेर यांनी उपस्थित केले. शेवटी प्रकरण जेव्हा मुंबईच्या हायकोर्टामध्ये गेलं, कोर्टात गेल्यानंतर विभागीय चौकशीसाठी महाविद्यालय व्यवस्थापनाला पोलीस अधिकारीच पत्र लिहितो, हा अधिकार तुम्हाला कोणी दिला? तुम्हाला कायदा कळतो का? पुस्तकाचे नाव घेणं चुकीचे आहे का? तुम्ही पुस्तक वाचलंय का? पोलिसांकडून महाविद्यालय व्यवस्थापनाला देण्यात आलेल्या पत्रातील मराठी व्याकरणाच्या चुका काढत तुम्ही स्वतः इंग्रजी विषयात पदवीधर आहात, इंग्रजी साहित्याचा अभ्यास केलाय, म्हणून तुम्हाला मराठी साहित्य आणि संस्कृतीचा विसर पडलाय का? सदर पुस्तक आधी नीट बघा, नीट वाचा, राज्यघटना वाचा, विशेष करून अनुच्छेद 19(1) अ अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार वाचा आणि मग हा खरंच गुन्हा दाखल करण्यासारखा मुद्दा आहे का तेही सांगा, असं म्हणत न्यायालयाने गर्जे यांना फटकारलं. तुम्ही अशा प्रकारची कुठलीही कारवाई संस्थेला करायला सांगू शकत नाही, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ती कारवाई स्वतः करा, असं म्हणून न्यायालयाने गर्जे यांना पत्र मागं घेत माफी मागण्यास सांगितलं. आता ज्या पुस्तकावरून एवढा वाद होतोय ते पुस्तक लिहिलंय कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी. पुस्तकाचं नाव आहे शिवाजी कोण होता. कॉम्रेड गोविंद पानसरे यांना 16 फेब्रुवारी 2015 रोजी कोल्हापुरात गोळ्या मारण्यात आल्या होत्या. त्यातच ते गंभीर जखमी झाले आणि 20 फेब्रुवारी 2015 रोजी त्यांचा मृत्यू झाला. पानसरे यांच्या कुटुंबियाच्या म्हणण्यानुसार गोविंद पानसरे यांनी लिहिलेल्या पुस्तकामुळेच त्यांची हत्या करण्यात आली. पानसरे, अनिशचे संस्थापक डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, MM Kalburgi, पत्रकार गौरी लंकेश यांच्या सगळ्यांच्या हत्येच्या कटाचे सूत्रधार एकच असल्याचा सुद्धा दावा करण्यात आला. शिवाजी कोण होता हे एक 70 पानी पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये पानसरे यांनी एक वाक्य लिहिले, शिवाजी हा हिंदू राजा होता, मात्र हिंदू राष्ट्र बनवण्याची शिवाजीची कधीच इच्छा नव्हती आणि या वाक्यावरूनच वाद पेटला, त्यातूनच पानसरे यांची हत्या झाली असा दावा ऍडव्होकेट यांनी केलाय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि प्राईम संवादला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.